शेतकऱ्यांनो, रब्बी पिकांवर जिंकू शकता 50,000पर्यंत बक्षीस. कसं तर सांगते, सविस्तर माहिती पहा. यावर्षी ज्वारी, गहू, हरभरा, करडई आणि जवस या पिकांसाठी रब्बी हंगाम पीक स्पर्धा जाहीर झाली आहे. स्वतःची जमीन स्वतः कसलेली असावी. किमान 40 आर क्षेत्र पेरलेले असणे गरजेचे मात्र गरजेचे आहे. एकापेक्षा जास्त पिकांसाठी स्वतंत्र अर्ज देखील तुम्ही करू शकता. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे काय तर ते सांगते. विहित नमुन्यातील अर्ज प्रपत्र अ, अर्ज शुल्क भरल्याचे चलन, 7/12 आणि 8 अ उतारा, चिन्हांकित नकाशा, जात प्रमाणपत्र फक्त आदिवासी गटासाठी. अर्ज शुल्क सर्वसाधारण गटासाठी 300 रुपये इतका आणि आदिवासी गटासाठी प्रति 150 रुपये इतका आहे. आता यामध्ये बक्षिसे रोख स्वरूपात मिळणार आहे. अर्जाची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. वेळेत अर्ज करा. सर्व अर्ज तालुका मंडळ किंवा सहाय्यक कृषी अधिकारी कार्यालयात जमा करता येतात. शेतकऱ्यांनो, ही संधी सोडू नका. यंदा तुमचे पीक राज्यस्तरावर नक्कीच चमकू द्या. हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना देखील नक्की पाठवा.